राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज आहे 11 जून 2025 बुधवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा ढगफुटी सदृश पाऊस राज्यात होऊ शकतो. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र आज हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह होईल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण राज्याचा हवामान अंदाज, आजच्या दरम्यान पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता दुपारपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही भागात मोठी गरमी जाणवेल. मात्र सायंकाळी आणि रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होईल. या ठिकाणी आपण पाहतात मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, नगर, त्यासोबतच सांगली आणि मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी तसेच छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात देखील रात्रीदरम्यान वातावरण बिघडणार आहे. या भागात देखील हलका पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त राहू शकतं, त्यामुळे काळजी घ्यावी. तसेच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि अकोल्याच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत होईल. तर अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. खानदेश, उत्तर महाराष्ट्राच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीदरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात पावसाचा जोर हळूहळू वाढत जाणार आहे. तसेच 13 जून ते 20 जून राज्यात भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी या दरम्यान होऊ शकते. तसेच मित्रांनो, आजच्या दरम्यान कुडाची, कुरुंदवड, अथनी, जत, कुची, संख, तिकोटा तसेच इंदापूर, सांगोले, विटा, मायणी, वडूज, इचलगाव, अक्कलकोट, पिलवी, पंढरपूर, माहोळ तसेच अकलूज, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर, बार्शी, परांडा, इंदापूर, करमाळा, कर्जत, जामखेड, राळेगण, कडा, केज, करमाळा, कळंब, बर्दापूर तसेच औसा, शिरूर, अनंतपाल, निलंगा, तुळजापूर या भागात देखील मोठा पाऊस होऊ शकतो. हा पाऊस सायंकाळी आणि रात्री दरम्यान या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील परळी, गंगाखेड, कंधार, बर्दापूर आणि नांदेडच्या भागात देखील रात्रीपर्यंत हलका पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.